उल्हासनगर शहरात दोन चोरट्यांनी चोरीसाठी लढवलेली शक्कल चर्चेचा विषय ठरली आहे. उल्हासनगर कॅम्प 5 मधील प्रेम टेकडी परिसरातील ही घटना आहे. एका किराणा दुकानाच्या बाहेर एक तरुण येतो. तो दुकानात न जाता दुकानदाराला आवाज देऊन वस्तूंची मागणी करतो. दुचाकी सुरू ठेवावी लागेल, अन्यथा बंद होईल असे कारण देऊन तो दुकानदाराला वस्तू देण्यासाठी बाहेर येण्यास सांगतो. दुकानदार वस्तू घेऊन बाहेर येतो आणि याच संधीचा फायदा घेऊन ठरल्याप्रमाणे दुकानाशेजारी दबा धरून बसलेला दुसरा तरुण दुकानदाराच्या नकळत दुकानात शिरतो आणि दुकानात ठेवलेली 53,000 रुपयांची रोकड घेऊन शिताफीने बाहेर येतो. ही सर्व घटना घडत असताना दुचाकीवर बसलेला तरुण हा दुकानदाराला बोलण्यात गुंतवून ठेवतो. काही वेळाने दुकानदार दुकानात जाताच त्याला रोकड गायब असल्याचं लक्षात येतं. या प्रकरणी हिललाईन पोलिसात तक्रार दाखल होताच आरोपींचं बिंग फुटलं. हिललाईन पोलिसांनी CCTV फुटेजच्या आधारे दोन आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून 22,000 रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली ॲक्टिवा गाडी जप्त केली.
किराणा दुकानातले मालक हे दुकानामध्ये असताना मोटरसायकलवर आरोपी आला. त्याने किराणाचा माल पाहिजे म्हणून सांगितलं आणि मी मोटरसायकलवर माल आणून द्या असं सांगितल्यानंतर किराणा माल दुकानदार सामान घेऊन त्याच्या मोटरसायकलवर गेल्यानंतर एक आरोपी दुकानामध्ये पाठोपाठ घुसला आणि त्याने गल्ल्यातले 53,000 रुपये चोरी केले. सदरबाबत हिललाईन पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त झाल्यानंतर गुन्हा रजिस्टर नंबर 441/25, भारतीय न्याय संहिता 303 कंसात अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार बर्वे यांनी केला. PSI Surve, Barve, police हवालदार, पोलीस हवालदार गुरव, तर पोलीस शिपाई खरमाळे आणि इनामदार यांनी सदर गुन्ह्याचा तपास बारकाईने करून त्या ठिकाणी आरोपीचे नाव निष्पन्न केले आणि सदर गुन्ह्यामध्ये काल रोजी आरोपित नामे साहिल दयाल कुकरेजा, वय 22 वर्ष, आकाश उर्फ विमान शैलेश गोंगिया, वय 28 वर्ष यांना अटक करण्यात आलेली आहे. सदर आरोपी त्याच्याकडून चोरीस गेलेल्या मालापैकी 22,000 रुपये रोख जप्त करण्यात आलेले आहे. आरोपी त्यांना मुदतीत माननीय न्यायालयात हजर केल्यानंतर माननीय न्यायालयाने त्यांना पोलीस कस्टडी दिलेली आहे. सध्या आरोपी ते पोलीस कस्टडीमध्ये आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे.